मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. माणगाव बाजारपेठ ते मुगवली फाट्यादरम्यान मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. शनिवार रविवार आहे, त्यामुळे मोठ्या संख्येनं मुंबईच्या नागरिक हे मुंबई बाहेर पडलेले आहेत, त्यामुळं ही वाहतूक कोंडी झाली आहे. आज रविवार पुन्हा मुंबईकडे मुंबईच्या बाहेर गेलेले सर्व प्रवासी हे परतत आहेत, त्यामुळं मुंबईच्या दिशेने येणाऱ्या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. रविवारची सुट्टी एन्जॉय करून परतणारे मुंबईकर वाहतूक कोंडीत अडकलेत. मुंबई गोवा महामार्गावर ही वाहतूक कोंडी झाली आहे. तर माणगाव नजीक ही वाहतूक कोंडी झाल्याची माहिती समोर येते आहे. लांबच लांब रांगा या वाहनांच्या लागल्यात. शनिवार रविवार सुट्टीचा दिवस, त्यामुळं मुंबईतील अनेक जण हे मुंबई बाहेर प्रवास करण्यासाठी गेले होते, फिरायला गेले होते आणि आता रविवारी पुन्हा परतीचा प्रवास सुरू झाला, त्यामुळं मुंबईकडे येणाऱ्या मार्गावर ही मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. माणगाव जवळ 4 ते 5 किलोमीटर लांब वाहनांच्या रांगाच रांगा लागल्यात. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेत. अजेश, मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे, किती वेळापूर्वीची ही वाहतूक कोंडी आहे आणि सध्याची काय स्थिती आहे?
जगदीश, गेल्या एक तासापासून मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. माणगाव बाजारपेठ ते MugawliPhat या दरम्यान ही वाहतूक कोंडी आहे. जवळपास 3 ते 4 किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या मुंबई गोवा महामार्गावर पाहायला मिळत आहेत. एकंदरीत 2 दिवसाची सुट्टी आटपून जे पर्यटक कोकणात आले होते त्यांचा परतीचा प्रवास हा सुरू झाला आहे. मात्र मुंबई गोवा महामार्गावर माणगाव या ठिकाणी ही वाहतूक कोंडी झालेली आहे. जगदीश,
मात्र अजेश, कायमच माणगाव जवळ ही वाहतूक कोंडी होत असते, यावर उपाययोजना काय करण्यात आली आहे सध्या?
जगदीश, खरं आहे की माणगाव बाजारपेठेत सातत्याने सुट्टीच्या दिवसाला वाहतूक कोंडी होते. याचं प्रमुख कारण जो आहे तो माणगावचा बायपास गेल्या अनेक वर्षापासून रखडला आहे आणि या कामाला गती भेटावी यासाठी अनेक संस्था आणि राजकीय पुढाऱ्यांनी प्रयत्न केला, मात्र अद्यापही माणगावचा बायपास जो आहे तो पूर्ण न झाल्याने माणगाव बाजारपेठेतून जो अरुंद रस्ता असल्या कारणाने वाहतूक कोंडी जी आहे ती सातत्याने या ठिकाणी होते आणि नाहक त्रास जो आहे तो प्रवासी आणि पर्यटकांना बसतो.
जी
जगदीश.
धन्यवाद अजेश दिलेल्या माहितीबद्दल.